नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आपण विषय सुरू करा म्हणजे वेगळ्या शिक्षणाचा विषय चालू होता, पण त्या शिक्षणाच्या विषयामध्ये मध्येच गवई साहेब आपले मुख्य न्यायाधीश झाले, भारताचे मुख्य न्यायाधीश झाले. त्याच्यावरचा आपण विषय घेतला होता. त्यांचं अभिनंदन ब्राह्मण समाजाला करायचं आहे याचा मी एक व्हिडिओ बनवला होता. आणखीन तसं त्यांना पत्र पण पाठवलेलं आहे, अजून त्यांचं काही उत्तर आलेलं नाही आहे. पण ते उत्तर आल्यानंतर बघू काय कसं करता येईल. त्यांच्या भावालासुद्धा व्हॉट्सअप पाठवलेलं आहे, फोनवर बोलणं झालेलं आहे, बघू पुढे काय होतं आहे ते. असो, पण मनापासून आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत याच्यासाठी. त्याच्यानंतर एक दोन विषय त्याच संदर्भात जातीयाच्या याच्यामध्ये घेतले. आणखीन त्याच्यावर काही लोकांच्या विशेषतः प्रतिक्रिया येतात. मला एक कळत नाही, प्रतिक्रिया देणारे जी लोकं आहेत बरीचशी जे विरुद्ध प्रतिक्रिया देतात ते हे त्यांचं नाव सांगत नाहीत. त्यांची ती ह्याची मेल ID वगैरे पण जी असते ती अशी काहीतरी विचित्र असते वगैरे, म्हणजे त्याच्यावरनं त्यांची आयडेंटिटी कळत नाही, पण ते ब्राह्मणांच्या विरुद्ध आहे एवढं कळतं त्याच्यामध्ये. त्याच्यातले एक कोणतरी PK काहीतरी असं काहीतरी एक आयडेंटिटीवाला एक कोणतरी आहे, तर त्याच्यात एक मुसलमान पण होता, त्यांनी त्याला आम्ही गप्प करून टाकला. एक तर त्या मुसलमानाला इथे बोलायचा काही अधिकारच नाही. बाबासाहेब आंबेडकर आणि हे ते, बाबासाहेब आंबेडकर मुसलमानांच्या किती विरोधात होते तर कधीतरी व्हिडिओ बनवू आम्ही त्याच्यावर, तो प्रश्न नाही आहे, आज ती वेळ नाही आहे. पण एक कोणतरी आहे की म्हणजे आम्ही तर स्वागत केलं, आम्ही तर त्यांचा काय म्हणतात त्याला सत्कार करायची तयार आहे, पण त्यांचे बाबासाहेबचेच अनुयायी म्हणजे तुमचे बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव सुजात आंबेडकर, त्यांनी तर काय फार 3-13, अरे तुम्ही तुमचा माणूस एक वरती आला आहे त्याला तुम्ही आनंदाने त्याला शुभेच्छा द्या, पटत नसेल तुमचं पण शुभेच्छा द्यायला काय तुम्हाला आहे. असो, तो त्यांचा प्रश्न आहे, मला त्याच्यावर काही हे नाही. आणि त्याच्यावरसुद्धा परत कोणीतरी त्याच्यावर भूषण गवईंच्या बंधूंनीसुद्धा एक प्रतिक्रिया दिली होती, त्याच्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ बघितला कोणतरी कांबळे नावाच्या गृहस्थांचा. म्हणजे कुठल्या भाषेमध्ये ते बोललेले आहेत, म्हणजे ही भाषा महाराष्ट्राच्या संस्कृतीला किंवा आंबेडकरांना शोभणारी नाही, बाबासाहेब आंबेडकरांना शोभणारी नाही. काय मी बाळासाहेब म्हणणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांना ती शोभणारी हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, शोभणारी भाषा नाही आहे ती. तर त्यामुळे कसं आहे की त्यावेळेस त्या हा PK नावाचा कोणती जी एक हे आहे की त्यांनी सांगितलं की ब्राह्मणांनीच काय म्हणतात त्याला जातीयवाद पसरवला वगैरे असं. आता ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी सांगावं की आधी ब्राह्मणांनी सांगावं की आम्ही जाती तोडतो आणि आम्ही हिंदू आहोत पहिल्यांदी.
हे बोलायचं काही कारण नाही. ब्राह्मणांनी ते कृतीत करून दाखवलेलं आहे. ब्राह्मणांनी ते कृतीत करून दाखवलेलं आहे. कुठलाही ब्राह्मण हा पहिल्यांदा हिंदू आहे, भारतीय आहे, त्याच्यानंतर तो ब्राह्मण आहे आणि ब्राह्मणांनंतर मग त्या पोट जातीमधला तो ब्राह्मण आहे. कुठलाही ब्राह्मण हा पहिल्यांदा हिंदूच आहे, हे अगदी पहिल्यापासून आहे. आणि हा विश्वास प्रत्येक ब्राह्मणेतर राजकारण्याला होता आणि आमच्या धर्मभक्तीवर आणि आमच्या देशभक्तीवर कोणाचंही प्रश्नचिन्ह नव्हतं. म्हणूनच आजपर्यंत प्रत्येक राज्यकर्ता हा म्हणजे स्वातंत्र्याच्या आधीची गोष्ट सांगतो आहे मी तुम्हाला, जेव्हा राजेशाही होती वगैरे, जेव्हा रिझर्वेशन वगैरे काही नव्हतं काय, तेव्हा त्यांनी काय म्हणतात त्याला, ब्राह्मणांनाच त्यांच्या वरच्या होदे दिलेत. तर ह्याचा एक अभ्यास आहे, हा करून बघावा. ब्राह्मण हा पहिल्यांदा हिंदूच आहे, मग ह्या जातींमध्ये वगैरे हा ब्राह्मणांचा विषय येतो काय. आणि प्रत्येक गोष्टीची पुरोगामीपणा, प्रत्येक गोष्टीचा पुरोगामीपणा हा ब्राह्मणांनीच सुरू केला आहे. म्हणजे मांगाच्या घरी जाऊन जेवणं हे एकनाथ महाराज कुलकर्ण्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्या जातींना एकत्र घेऊन पंढरीची वारी करणं आळंदीहून पंढरपूरला हे ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. आता ज्ञानेश्वर माऊलींना ब्राह्मणांनी पण खूप त्रास दिला आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे, पण ते करणारा तो ब्राह्मणच होता, त्यांनी जात बघितली नाही. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल करत ज्ञानेश्वर माऊलीच ह्याला गेलेले आहेत पंढरपूरला. असं आणखीन आजही लाखो लोक त्या ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घेत पंढरपूरला जातात. सगळ्या याच्यातले जातात, सगळ्या जातीतली लोकं जातात त्या पंढरपूरला काय. त्यामुळे ब्राह्मण हा पहिल्यांदा हिंदू आहे याचं सर्टिफिकेट आमच्याकडे मागणं हाच चुकीचा आहे. म्हणजे जो हे सर्टिफिकेट मागतो त्याला धर्माचा किंवा देशाचा किंवा ह्याचा कुठलाच अभ्यास नाही आहे. मला हे विषय वाढवायचे नव्हते, पण ज्याचे कमेंट्स येतात त्याला कसं आहे, आम्ही गप्प बसणं म्हणजे आम्ही ते मान्य केल्यासारखं होतं. पण म्हणून मला ह्याला ते उत्तर द्यायला लागतं, द्यावं लागतं, म्हणून मी हे उत्तर देतो आहे. कळलं का? म्हणून मी हे उत्तर देतो आहे की कुठलाही ब्राह्मण हा पहिल्यांदा हिंदू आहे, नंतर ब्राह्मण आहे. किती उदाहरणं तुम्हाला देता येतील. आणि आजही काय म्हणतात त्याला, ज्ञानेश्वर माऊलीच्या ह्याच्यामध्ये ब्राह्मण आहेत ना.
सोपानदेव देवस्थानामधचं सगळं हे गोसावींकडे आहे. ज्ञानेश्वर तिकडे निवृत्तीनाथांचं तिकडे जे आहे ते फक्त ज्ञानेश्वर माऊलीची जी निवृत्ती महाराजांचं पण गोसावी आणि श्रीपाद कुलकर्णी त्याच्यावर हे आहेत. फक्त हे ज्ञानेश्वर माऊलीचं गव्हर्मेंट नॉमिनेटेड आहे, त्याच्यावर गव्हर्मेंटची लोकं आहेत, ते गव्हर्मेंट नॉमिनेटेड लोकं आहेत. त्यामुळे ब्राह्मण हा ब्राह्मणांनी जात सोडावी, जात सोडावी आणि आधी हिंदू म्हणा, आम्ही हिंदूच म्हणतो आहे. पेशव्यांनी काय केलं? पेशव्यांनी सरदार नेमले उत्तरेमध्ये सगळे कुठलाही ब्राह्मण नेमला नाही उत्तरेतला सरदार त्यांनी. उत्तरेतला जो सरदार आहे म्हणजे तुमचे गायकवाड, शिंदे, होळकर, होळकर तर धनगर आहेत, धारचे पवार, ही देवासचे पवार, हे सगळी जी लोकं आहेत ही सगळी त्यांच्याकडे त्यांना नेमलेले पेशव्यांनी नेमलेले आहे त्यांना. त्यामुळे तुम्ही म्हणजे त्यांनी जातीचं असतं तर त्यांनी तिथे आणखीन त्यांना काय ब्राह्मण नेमता आले नसते का? ब्राह्मण नेमता आले नसते का? त्यांना नेमता आले असते ब्राह्मण, पण त्यांनी नेमले नाहीत ब्राह्मण, कारण त्यांनी तिथे मेरिटला प्राधान्य दिलं म्हणून त्यांनी तिथे त्यांना नेमलं. आणि हे बघा, जातीभेद कुठे आहे तर तो तुमच्या त्या देवळामध्ये आहे की ते त्याची तिथे पारंपरिक संस्कृती आहे, हजारो वर्षाची संस्कृती आहे ती. म्हणजे आम्ही म्हणजे ब्राह्मणांनी वेदाचं पठण केलं, त्याच्यानंतर तुमचे पुराणाचं पठण केलं, अभ्यास केला, इतरांनी का नाही केला? ब्राह्मणांनी कधी अडवलं होतं का? ब्राह्मणांनी कधीच कोणाला अडवलं नाही. एवढं आहे तर त्यांनी पण मग याच्यावर वेदाचा अभ्यास करावा. आजही काही संस्कृत शिकलेली इतर ह्याच्यातली मंडळी आहेत. आज वेदाचा अभ्यास करून जर्मनी पुढे गेलं, आपण कुठे आहोत? आपण वेदाचा तिरस्कार केला. हे जे राज्यकर्ते आहेत, काँग्रेसी राज्यकर्ते, ह्यांनी वेदाचा तिरस्कार केला. पुराणात काय म्हटलं आहे ह्याचा तुम्ही कधी अभ्यास केलात का? का नाही केलात? कोणी शिकवलं नाही का तुम्हाला? तुम्हाला कोणी अडवलं होतं का? कोणी अडवलं होतं तुम्हाला? का नाही शिकलात? कारण त्याच्यामागे तुम्हाला मेहनत करावी लागते, पाठांतर करावं लागतं. त्याच्यामागे त्या जिभेला वळण यायला यायला त्याला त्याच्यामध्ये पथ्य पाळावं लागतं. असे कित्येक लोकं आहेत की जे वेदांचं पठण करतात, काय की ज्या लोकांनी आयुष्यामध्ये कांदा लसूण खाल्लेला नाही आहे, म्हणजे कांद्याची चव काय किंवा लसणाची चव काय घेतलेली नाही आहे, असे कित्येक लोक आहेत.
की ज्यांच्यामुळे आज हे टिकून आहे. आज नरेंद्र मोदी OBC नेता आहे, त्यांनी हे टिकवलं. त्यांनी ते कोणाचा हे घेतात, द्रविड, गणेश्वर शास्त्री द्रविडांचं. गणेश्वर शास्त्री द्रविडांचा वेदांवर वगैरे सगळ्यांवर अभ्यास आहे, पण याचा अर्थ त्यांनी काही नरेंद्र मोदीला झिडकारलं नाही. जेव्हा देश आला तेव्हा त्यांनी धर्म पहिल्यांदा धरला आहे. नरेंद्र मोदी त्यांना त्यांचा फॉर्म भरताना बरोबर घेऊन गेले. त्याच्यामागे त्यांची तपश्चर्या आहे. तुम्ही करा. आज एक काय म्हणतात त्याला, हे देहूचे महाराज काय त्यांची तपश्चर्या होती विठ्ठलावर. तर ह्या म्हणून माझं म्हणणं आहे की ब्राह्मण हा पहिला हिंदू आहे, मग तो ब्राह्मण आहे. पहिला हिंदू, मग भारतीय आणि मग ब्राह्मण आहे. त्यामुळे आजही तुम्ही बघितलं, मी मागे जो हे दिला होता त्याच्यामध्ये मिलिटरीमध्ये वगैरे सुद्धा किती महाराष्ट्रीयन, किती ब्राह्मण आहेत, काय आहेत, सगळं आम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये सगळं दिलेलं आहे. ते ब्राह्मणांना तुम्ही नावं ठेवा, पण त्याला विथ सम रिझन्स ठेवा, काहीतरी का उगीचच्या उगीच ब्राह्मणांना नावं ठेवायची म्हणून. आणि तुम्ही नावं ठेवल्याने ब्राह्मणांचं फार मोठं नुकसान होतं याच्यातला भाग नाही. थोडंफार नुकसान होतं नाही असं नाही, पण तुमचा कुठलाच फायदा होत नाही. म्हणून ते कोण जे PK वगैरे जे काय आणखीन काही लोकांनी त्याच्यावर कमेंट टाकल्या होत्या त्यांना मी हे उत्तर देऊ इच्छितो. ब्राह्मण हा कायम आधी, आज मी सुद्धा म्हणतो, आज आम्ही ह्याच्यावर आम्ही पहिल्यांदा हिंदू आहोत, मग ब्राह्मण आहोत. त्यामुळे म्हणजे आणखीन काय याच्या व्यतिरिक्त मला हे म्हणू, कारण आम्ही काही लाखाचे मोर्चे काढू शकत नाही, कारण तेवढा वेळ पण नाही आम्हाला लाखाचे मोर्चे काढायला, आणि तेवढे पैसे आम्ही तिथे वायाही घालवणार नाही काय. आणि लाखाचे मोर्चे काढून फायदा काहीच होत नाही, उलट नाव बदनाम होतं आहे. त्यामुळे आज एवढंच, धन्यवाद.